समूळ जाणो सुस्वाद.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती, प्रभू तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल गंगावती, जरा स्वीकाराल की. पार्वती पुत्र गजाननाला, कौशला पुत्र परशुरामचंद्राला, अंजनी पुत्र हनुमंताला, तसेच आमचे कैलासवासी गुरुवर्य लक्ष्मण महाराज पुरुषोत्तमपुरीकर यांच्या चरणाला वंदन करून शिनी, तसेच असणारे मोठमोठे असणारे वाचक सूचक मंडळी, माता भगिनी मंडळी, 14 दिवस वनवन उन्हातानाचं प्रवास करून आलेले रामभक्त यांच्या सुद्धा चरणाला वंदन करून शिनी कथेला सुरुवात. युद्धकांडामधील प्रसंग आहे आणि दुसरा अध्यायाचा प्रसंग आहे. कथा इथपर्यंत आलेली आहे की सुषेण वैद्य माहिती सांगायला लागलेली आहे तर कोणाला? हनुमंताला. हनुमंता, प्रभू रामचंद्राचे बंधू सौमित्र असणारे आणि दुःखामध्ये रावणाच्या शक्तीनं मूर्त देहामध्ये पडलेले आहेत आणि हे काम तुझ्यावर सोपवतो. कारण लहानपणी गेलासी सूर्याशी धराया, लहानपणी गेलासी सूर्याशी धराया. अहो, जन्मल्याबरोबर कासोटी त्रिपुटी बांधून शिनी हनुमंतरायानं ते काम केलेलं होतं. म्हणून शिनी सुषेण वैद्यानं की हे काम कशा करता सोपावलं मारुतीरायावर, दुसऱ्या बिगर काम होऊ शकत नव्हतं. आपला हनुमंतराय असणार 6 महिने बाळ ते पचतोय, पण अंजनीचा सूत होता तो 12 वर्ष तपस्या केली त्या मातोश्रीनं. 12 वर्ष तपाचं फळ होतं अंजनीला दिलेलं. कोणी? दत्तात्रेयनं. दत्तात्रेयचा अनुग्रह घेतलेला आहे. दत्तात्रेयनं फळ दिलेलं होतं, अनुग्रह दिलेला होता. त्या अनुग्रहाचं फळ मारुतीराया येतं. म्हणून मारुतीरायावर एवढा प्रसंग असून आणि हे असणारे काम सोपवलेलं आहे. आतापर्यंत मारुतीरायाचा आणि सुषेण वैद्याचा संवाद चालू आहे असं ह्या ओळीमध्ये नाथराया सांगायला लागले.
ते ते गंधर्व राज्य करती दुर्धर तयासी स्थिती, औषधी अति यज्ञ राती अहोरात्री सावध.
दुर्णगिरी पर्वताची माहिती सांगायला लागले, 400 कोसाचा समुद्र पार करून तुला दुर्णगिरी पर्वतावर जायचंय. पण त्या ठिकाणावर एवढे असणार आणि बनकर येत आणि राखणदार आहेत, पण त्या राखणदार असे आहेत की बाबा माणसाचा वारा पळणारे पळला की लगेच जागे होतात आणि मारायला सुरुवात करतात. त्यांची नजर चुकून, त्यांचा डोळा चुकून तुला ही औषध आणायची, एवढं काम करायचंय. दुर्णगिरीची माहिती आणि सुशेन वैद्य कोणाला सांगतात? मारुतीरायाला सांगतात. चला.
तुझ आणिता औषधीसी गंधर्व मिसळती दासी, चुकोनिया अपयासी दिव्य औषधी आणावे.
हे बघ, मारुतीराया चोरी करायला जायचंय. कलमा करून चोरी करता येत नसते म्हणले. चोरी करावं लागते गपचिक वेशानं, कोणाशी कोणाशी न बोला, गपचिक वेशानं जायचंय. ते गंधर्व जर तुझं कलमा करून जाशील ना, गंधर्व जर उठले ना तर तुला मारायला भेणार नाही, तुला निपात करतील तुझा. एवढे तुला सांगतो मारुतीराया, त्या गंधर्वाचा डोळा चुकून औषधी तुला आणायची.
राक्षस नष्ट मायावी, कपटे छळीती महालाघवी.
हा.
मार्गी घालती महागोवी, ते चुकवावी अति यत्ने.
अरे, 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 हनुमंत तुला सांगतो, रस्त्यामध्ये सुद्धा धोका होऊ शकतोय. रस्त्यामध्ये सुद्धा म्हणजे काही काही राक्षस आहेत, मायावी राक्षस आहेत. त्या मायावी राक्षसाला तुला मारून, त्याला हे करून तुला म्हणजे दुर्णगिरी पर्वतावर जायचंय आणि शल्य विशल्य नावाच्या आणि औषधी घेऊन यायच्यात. दिवस निघायच्या अगोदर सौमित्र आपल्याला उठवायचे, असं कोण सुषेण वैद्य आणि मारुतीरायाशी बोलू लागले.
नाना परीच्या छळोक्ती, राक्षस छळीती अतर्क्य युक्ती, ते सांडुनी मारुती शीघ्र गती परतावे.
नाना प्रकारचे विघ्न करतात म्हणले मायावी राक्षस आहे. त्याला सगळं येतंय, रूप बदलता येतंय, खोटं नाटं बोलता येतंय, सगळं काही करता येत. त्याला चुकून शनी, त्याला हे करून शनी म्हणले तुला दिवस निघायच्या आतमध्ये औषधी घेऊन यायचंय, असं काम सोपवलं.
दूर पंथाती अध्वान, निमेषार्धासी क्रमुन, मनोवेगे तुझ गमन आम्ही संपूर्ण जाणतो.
हो मारुतीराया, तुझ्यामध्ये ताकद आहे, अशी असणारी आहे. मारुती तुल्य वेगम बुद्धिमता वरिष्ठम, सगळं काही तुझ्या अंगी गुण आहेत, म्हणून तुझ्यावर काम सोपवतो.
पुढील वाचक ज्ञानेश्वर मारुती चौधरी.
सुषेण वैद्य मारुतीरायाशी बोलतात.
तथापि मार्गाची अगणिता तज सांगेन कपीनाथा, गमन करावया आता, संख्या तत्वता अवधारी.
सज्ज हो म्हणलं आता मारुती राया, तुला सगळं काही माहिती सांगितली, मार्ग सांगितलाय, सगळं काही तुला माहिती सांगितली. ताबडतोब तयारीला लागा, चला.
प्रभु रामचंद्र
भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
3 लक्ष 10 संत 10.